एक दोन दिसतात मित्रांनो. पहिलीच आपली बोनी, दोन मीडियम साईज ते पण दोन्ही मीडियम. बघा, इथे एक बसलाय. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर, एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे वाजलेत 6:30 आणि आपण आलो आता पिंजरे काढायला. काल मित्रांनो संध्याकाळी 6 वाजता आपण मांडून गेलो आणि आता आलोय 6:30 वाजता सकाळी काढायला. चला जाऊन बघू आज किती चिंबोडी भेटतात. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला आता फायनल मित्रांनो, गेल्यानंतर तुम्हाला भेटतं. आणि साईडला बघा पूर्ण जंगल, पूर्ण ताणं आलत मित्रांनो. त्या ताण्यामधून आज जाऊन आपण पिंजरे मांडलेत. चला जाऊ आणि आपल्या लोकेशनवर भेटू. फायनली मित्रांनो आपण पहिल्याच पिंजऱ्याजवळ पोहोचतोय. चला आता जाऊन बघू पहिल्याच पिंजऱ्याजवळ काय भेटतंय. पूर्ण काटरीत मांडलाय. चला तरी जाऊन आता बघू. रात्री पाणी येते भरपूर, त्याच्यामुळे आज रात्री पिंजरे मांडले. एक दोन दिसतात मित्रांनो. पहिलीच आपली बोनी, दोन मीडियम साईज ते पण दोन्ही मीडियम. बघा इथे एक बसलाय. चला काढून घेऊ लगेच. मस्त मित्रांनो दोन आहेत, दोन्ही पण आता काढून घेऊ लगेच. बघा मीडियम साईजची पहिलीच बोनी आहे. ढेंग्या आणि दोन्ही कुर्ल्या मित्रांनो, एक मीडियम आणि एक अशी कुर्ली आहे. चला घेऊ लगेच आणि जाऊ पुढं. बघितलं अशी दोन आपल्याला पहिल्याच पिंजऱ्यात बोनी झाली आणि दोन मिळाली. ताने भरपूरच आहेत, गुतवताना नुसतं पाहिजे. आता जाऊन बघू पुढच्या पिंजऱ्याला. आता पहिलाच पिंजरा काढला नाही बघा, एकच नंबर, मस्त दोन मिळाली. तर हे बघा पूर्ण या गचाटात टाकलं ना आपण दोन पिंजरे. चला आता जाऊन बघू. समोर दिसत असेल बघा रस्ता काय आहे, त्याच्यामध्ये आपण दोन पिंजरे टाकलेत. फायनल मित्रांनो आपण पुढच्या पिंजऱ्याजवळ पोहोचलो आणि चांगल्या साईजची कुर्ली मित्रांनो दिसतोय. बघा कसली कुर्ली आहे, कचकी, एकच नंबर.
पटकन सोडून घेऊ. मस्त कुर्ली आहे. काम 50 कडक मित्रांनो. दुसऱ्या पिंजऱ्याला आपल्याला कुर्ली मिळाली बघा, कडकच साईजची, एक नंबर. मित्रांनो, आपण दुसरा पिंजरा उचलला आणि दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला कुर्ली मिळाली. पहिले पिंजऱ्यामध्ये दोन मिळाली मीडियम साईजची आणि आता मिळाली बिग साईज. फायनल मित्रांनो, आपण आता पुढच्या पिंजऱ्याजवळ पोहोचलोय. आज दिसत तर नाही, बघूया त्याला. पिंजरा काढल्याशिवाय आपल्याला समजायचा नाही. हा बघा, समोरच पिंजरा आहे. चला बघू आता काय काय. मस्त मीडियम साईजचा ढेंग्या मित्रांनो, कडकच आहे, एकच नंबर. कचरा बघा किती आले. हा बघा ढेंग्या, एकच डांग्याचा, कडक साईज. कचरा मित्रांनो भरपूर आली. असला ढेंग्या बघा मित्रांनो. आता फायनली आपण पुढच्या पिंजऱ्याजवळ पोहोचतोय आणि पुढच्या पिंजऱ्यात मित्रांनो एक दिसते आपल्याला. हा बघा, वरतीच आहे काय. कुर्ली मित्रांनो, कुर्ली. चला, आज कुर्ल्याच चार कुर्ल्या मिळाल्या. दोन चांगल्या साईजच्या आहेत, दोन मीडियम. बघा असली कुर्ली आहे बघा, कचकीच, एकच नंबर. मस्त पिंजऱ्यात मिळाली आपल्याला चांगल्या साईजची कुर्ली, एकच नंबर. आज कुर्ल्यात मित्रांनो, मला वाटतं दवाच्या मित्रांनो त्या उतारतात. हत्ती पण गेले, त्याच्यामुळे आता कुर्ल्या पण आता उतरायला लागल्या. फायनली मित्रांनो, आपण पुढच्या पिंजऱ्याजवळ चाललोय बघा. रस्ताच नाही, कानही पूर्ण रस्ता घेरलंय. समोर दिसत असेल तुम्हाला पिंजरा छोटासा दिसते वरती. चला आता बघू आतमध्ये काय काय.
एकच नंबर ढेंग्या मित्रांनो, पहिलाच आपल्याला बोनी ढेंग्याची. कुर्ल्या मिळाल्या आपल्याला चार आणि पहिलाच चांगल्या साईजचा ढेंग्या हा बघा, आणि एक मीडियम आहे. एकच नंबर, लाल भडक आणि माल कडक मित्रांनो. असं आपल्याला ढेंग्या मिळाल्या बघा, बिग साईज. मित्रांनो, बघितला अशीव कसला आपल्याला ढेंग्या मिळाला, बिग साईज, कडकच. रस्ता ताण आहेत ना डेंजर मित्रांनो, पूर्ण गुतवताना. आता आपण येऊ. टाशीमध्ये मांडले पिंजरा. पिंजरा आता हलते, चलो काहीतरी हाय पिंजऱ्यात. एकच नंबर तर बिग साईज ढेंग्या, कडकच आहे. सोडून घेऊ पहिला. आणि ढेंग्याची साईज बघा कसला कडक आहे, लाल भडक मित्रांनो. एकच नंबर मित्रांनो मिळाला, कडक साईज ढेंग्या, लाल भडक आणि माल कडक. चला आता पुढे जाऊ. आणि मित्रांनो, आपला शेवटचा पिंजरा आहे. सगळे पिंजरे काढून झाले आणि शेवटच्या पिंजऱ्याला आता बघू आपण जाऊन भेटतात. चला, भरपूर आतमध्ये मांडलाय तो, एकदम आतमध्ये मांडलाय, बराच आतमध्ये आहे. त्याला गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, आपला शेवटचा पिंजरा बघा. शेवटच्या पिंजऱ्यात मित्रांनो एक दिसते, मीडियम साईज हा बघा. त्याला काढून घेऊ लगेच त्याला. शेवटचा पिंजरा आपला, शेवटचा पिंजरा. आणि त्या पिंजऱ्यामध्ये बघा मीडियम साईजचा. चला आता ते पिंजरे काढून झाले. चांगली साईज आहे. चला, फायनली मित्रांनो आपले पिंजरे काढून झालेत आणि चिंबोडी पण काही जास्त मिळाली नाही. चला, तल्यावर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती चिंबोडी मिळाली. चला आता भेटू डायरेक्ट तल्यावर आपण. मित्रांनो, खाडीतून आलो तल्यावर. तल्यावर आज चिंबोडी बांधून घेतली पहिला आणि तुम्हाला आता दाखवतो चिंबोडी किती मिळाली आज. आज काय चिंबोडी जास्त मिळाली नाही. चला, ही बघा चिंबोडी. आणि आजची चिंबोडी एवढीच चिंबोडी आज मिळाली आणि छोटी साईज मिळाली. बघा कसल्या कुर्ल्या आहेत ढेंगे.